हॅलो नमस्कार, मी आज शंकरपाळी बनवणार आहे. त्यासाठी दूध लागणार आहे. दुधामध्ये साखर टाकून घ्या, थोडासा रवा, तूप टाकून घ्यायचंय त्यामध्ये. हे बघा, छानसं आपलं रवा आतमध्ये शिजलेलं आहे, साखर पण विरघळलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये मैदा टाकून घेऊया, व्यवस्थित फिरवून. त्यानंतर एक परातीमध्ये आपण हे सगळं पीठ एकत्र करून घेऊया. शंकरपाळीचं पीठ असं बनवून घ्या. आता आपण शंकरपाळी लाटून घेऊया. आता आपण शंकरपाळी लाटून घेऊया. असं करायचं फोल्ड चारी बाजूने, म्हणजे शंकरपाळी व्यवस्थित तयार होते. हे बघा, अशी शंकरपाळी कट करायची, साईडचं काढायचं, चौकोनी बाजूने आकार द्यायचा. पाहिजे तेवढा आकार देऊन आपण व्यवस्थित चौकोनी शंकरपाळी तयार करूया.
हे बघा, असे कट करून घ्यायचे. आता आपण राहिलेल्या पिठाचे सगळे एकत्र करून घेऊया. हे बघा, आपले शंकरपाळे सगळे कट करून झालेले आहेत व्यवस्थित. आता आपण ह्याला तळून घेऊया. कढई गरम करायला ठेवूया. त्यानंतर तेल टाकून घेऊया. कढईमध्ये तेल टाकून घेऊया. तेल गरम झालेले. जास्त तेल गरम झाल्यानंतर थोडं गॅस कमी करा. आता आपण शंकरपाळे टाकून घेऊया त्यामध्ये. एकदा तेल गरम झाले की मीडियम गॅसवर ठेवा. मीडियम गॅसवर करायचं, नाहीतर आतून कच्चे राहतात. हे बघा, शंकरपाळे आपले व्यवस्थित तळून झालेले आहेत. आपण एक प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया. असे छान तळून घ्यायचं व्यवस्थित. जास्त फुल गॅस नाही करायचा, मीडियम गॅसवरच शंकरपाळी काढायची.